मित्रांनो आता आलो तर अनेक पण भांडणं चालू आहेत बघा आतमध्ये. चला जातो. काय हो तुमचं असं सारखी भांडणं भांडणं करता?
अरे तीच भांडणं करते, मी काय करतोय तो?
अय का सारखं भांडणं करता तुम्ही?
तीच कशी करते भांडणं, सारखीच भांडणं भांडणं.
कोण करते भांडण?
आणि काय झालंय ब आणि काय झालंय भांडणं करायला?
तिला कळतंय का रे? सारखीच भांडणं करते, मी काय करू मग? हा, आणि ही पुन्हा इकून बोलतोय हो की हो की आता वर पानपुरी करतोय बघ.
होय रे बावड्या, अय बावड्या का रे
काय भांडणं करतात रे? काय सवय तुला?
सारखी लाग
अरे हिला म्हणलं आपल्याला मटण आणायचंय, ही म्हणली अजिबात आणायचं नाही.
रात्री चिकन आणलं होतं ना, आता चिकन आणलं, काय गरज आहे चिकन आणायची?
मग काय खाऊ वाटत नाही काय? हा,
काय वाटत
खाऊ वाटत नाही का?
तेल नाही म्हणलं, नको म्हणलं चिकन आणू, करायचं आणायचं.
मग तेल आणलं, सगळं आणलंय, मसाला पुढे आणल्यात, सगळं आणलंय.
हा, सगळं आणलं.
अगं लोकांकडून पैसे घेतल्यात, एवढं बी डोक्यात बसत नाही का?
काय गरज आहे का घ्यायची लोकांकडून पैसे?
का काय गरज आहे माझी? पोटाला खायचं म्हणल्यावर द्यावं लागतं. हा, काय आणायचं नाही मग?
आणायचंच नाही.
तुझं तू बघत जा, मग मला काय करायचंय मग? आला का? हा,
नेमकं झाले काय सविस्तर सांग की मग काय असं भांडणं करून कसे काय करायच्यात पुन्हा?
ती काय म्हणते, ती म्हणते कालच मटण आणलं होतं, मग आज कशाला आणायचं?
रात्री चिकन आणलं, मासं खाल्लं, काय गरज आहे का?
हा, ती काय म्हणते रात्री आणलं मग आता कशाला आणायचं?
म्हणून आता काल खाली आणायचंच नाही आज.
तिला कळतं का?
बगड्या
अरे तिला काय म्हण, तुला खाऊ वाटलं नसलं तर खाऊ नको, आपण तिघं खाऊ. हा,
मासं आणतोय किलो, कशाला मासं किलो आणायचं? दोघंच मासं खायला.
मासा आणतो म्हणलं होतं, मासा आणून दिला ना, ती खात नाही म्हणून. आणि तिला आवडत असतं तर काय म्हणली असती माहिती का?
मी म्हणलं अक्षयला मासं खायचं नाही.
लगेच आणा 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 म्हणली असती, पण आवडतच नाही, मी काय करू मग?
रात्रीच मांस आणलं होतं, आज चिकन आणलं होतं.
मग चिकन आणल्यावर मग आता काय भांडणं करायची गरज आहे का?
आता आज बी काय गरज आहे आणायची? चिकन आणले,
भांडणं करायची गरज आहे का?
तेल नाही म्हणलं आणू नका चिकन.
चिकन आणल्यावर आता चिकन खाते ती, मग काय गरज आहे का भांडणं करायची?
मांस आणून दिलं माझ्या सोबत भांडणं करणार.
जाऊन दे आता, जाऊन दे.
हा,
तू पण कशाला आता आणले तर घ्या आता करण. तू पण तुम्ही कशाला तंडताय मग तिला विनाकारण तुम्ही मग आता
मग ते मला आडवं घालतील, मला आडवं घालतील.
पण आणलंय तर आता घ्या करा मग. आणलं तर मग भांडणं कशाला करताय मग तुम्ही?
करायला लागले की
आणलं तर घ्या मग करा मग.
अरे पण ती तोंडाला लागती, कस करायचं कस करायचं मग? ती तोंडाला लागती.
काय गडी आता तुम्ही लय बारके लेकरांनी भांडणं करता राव कशावरून पण. आता आण मग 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 का तशी करते? आता आणलं तर घे, आता आणलंय तर
अरे
करायला लागले
काय आता.
अक्षा लोक हिला ह्याला मी सांगितलं मास घेऊन ठेव म्हणून, हे संपल्यावर गेलाय तिथं.
होय रे तुला काय झालं तर घ्यायला? हा
संपलं म्हणायचं काम करत होतं म्हणायचं काही.
माझं काम चालू आहे म्हणतो.
मग काम सोडून जाईल का तिकडे बघायचं म्हणून माणसं आणायला?
हा, काम सोडून जाईन का?
हा नाही.
काम सोडून जाईन का माझी?
मी म्हणते काम चालू आहे त्याचं, नका लावू त्याला, कशाला लावायचं?
हा नाकाला हा टकर नको जायचा किडा मग.
हं?
जाऊन द्या, भांडण नका करू. ऐका, झालंय आता, आणलंय मटण तर करा आता तुम्ही गप.
टाकून दे ना ह्यांनी.
आधी फेकून बाहेर तिकडं, दे फेकून तिकडं, करूच नको. नको वावड्याने दिलं फेकून.
तुला एवढा कशाचा राग आला रे? होय रे, तुला एवढा कशाचा राग आला?
कुत्र्याच्या पोटात जाण्यापेक्षा आपल्या पोटात जा.
मग तिकडे का टाकलं ते?
कुत्र्याला कवा टाकलं होतं? कवा टाकलं होतं रे कुत्र्याला?
गडी.
गुढीला वय.
आता आणलंय ना. बघा मित्रांनो, रोज भांडणं, रोज कटकट, ह्याच्यामुळे वैतागून काय कुठलं काही कामधंदा होत नाहीत, काय कुठलं कुठल्या गोष्टी सर्व चलत नाहीत. काय करा मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि तुम्ही उलट म्हणता की समजून सांग, काय समजून सांगायचं आता?
अरे अक्षया इकडं बघ, आहे तो पुडा आणलाय सहाशे रुपयाचा, सहाशे रुपयाचा पुडा आहे ती, सहाशे रुपयाचा पुडा आहे ती बुकणीचा तसला भारी आणलाय.
बघा मित्रांनो, आता
ए, बंद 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 कर.
तो काय करत तुला?
शांत बस.
चला
असं आहे
चला आता व्हिडिओला इथंच एंड करतो.
शूटिंग मध्ये.
काय सारखे आता काय बघ, cut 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 आहे रोज घरी कटकट आहे. काय मला जाऊन दे घरी. चला बाय मित्रांनो, व्हिडिओला इथंच एंड करतो.
शूटिंग चालू आहे.
रोज बघा, रोज रोज कटकट आहे, रोज भांडणेत घरात.
येणार का? हा मग शूटिंग चालू.
काय झालं, काय झालं आणि काय झालं बावड्या?
काय नाही झालं, काय नाही झालं. ती मला खवळतोय, मला म्हणतो च्या पुडा काय सहाशे रुपयाचा आहे काय पाचशेचा आहे म्हणतोय.
अरे काय झालं, काय झालं?
हम्म
जाऊ दे, ते आणले तर घ्या आता, भांडण नका करू, जाऊ द्या, विषय सोडून द्या जिथले तिथं. उगाच जे आता विषय सोडून कशाला उगा एका गोष्टीवर तुम्ही तंडात बसता गडे, काय पण काय काय गरज आहे का तंडाव म्हणून?
तुला खायचं का मटण?
चला मित्रांनो, आज इंटरच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, जय हिंद, जय भारत. रोजच असते.